Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar News 24ची आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अंकुश चत्तर खून प्रकरणातील आरोपी भाजप नगरसेवक स्वप्नील शिंदे यांच्यावर अखेर लागला मोक्का. अंकुश चत्तर खून प्रकरणी सध्या जेलमध्ये असलेल्या भाजप नगरसेवक स्वप्नील रोहिदास शिंदे यांच्यावर मोक्का अन्वये कारवाई करण्यात आली असून मोक्क्याचा प्रस्ताव मंजूर झाला असल्याची खात्रीदायक माहिती समोर आली आहे. 15 जुलै रोजी रात्री अंकुश चत्तर यांच्यावर सावेडीतील एकविरा चौकात प्राणघातक हल्ला झाला होता. उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. या प्रकरणी पोलिसांनी सराईत गुन्हेगार भाजपाचा नगरसेवक स्वप्नील शिंदे, अक्षय प्रल्हाद हाके, अभिजित बुलाक, महेश कुरे, सूरज उर्फ विकी राजन कांबळे, मिथुन सुनील धोत्रे, राजू फुलारी, अरुण पवार यांना अटक केली होती. ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास आधी तोफखाना पोलीस स्टेशन करीत असतानाच हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला होता. स्वप्नील शिंदे यांच्यावर याआधी अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याने त्यांच्या विरोधात मोक्का अन्वये कारवाई करण्यासाठी पोलिसांनी प्रस्ताव पाठवला होता. तो प्रस्ताव मंजूर झाल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळाली असून भाजपाच्या नगरसेवकावर अखेर मोक्का अंतर्गत कारवाई झाली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.